वजन वाढलंय, थकवा जाणवतोय, कामात मन लागत नाही आणि खाल्लेलं डायजेशन होत नाही, झोप वेळेत येत नाही. मित्रांनो, ही लक्षणं खूप बेकार आहेत. येस, तर जाणून घ्या पुढे. नमस्कार मित्रांनो, मी हेल्थ कोच संदीप. यस, वाढलेलं वजन आणि त्यामुळे होणारे त्रास, सोबतच कमी असलेलं वजन आणि त्यामुळे होणारे त्रास, ह्यामध्ये आपल्याला आपली जीवनशैली पूर्ण बिघडून जाते. वेळेवर उठणं होत नाही, वेळेवर खाणं होत नाही, वेळेवर झोप होत नाही, सोबतच स्ट्रेस, अशा बऱ्याच गोष्टी आपण घेऊन चाललेलो असतो आणि ती आपण आपली लाईफस्टाईल मानत असतो. त्यामुळे मेडिकेशन चालू होतात, आजारपण वाढतच जातात. एकतर आपलं वजन जास्त कमी होत जातं किंवा एकतर वजन आपलं जास्त वाढत जातं. ओके, तर असं काही तुम्ही शोधात आहात का? नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करू शकतो तुमचं वजन कमी करणं किंवा वजन वाढवणं. नुसतं वजन वाढवणं नाही, तर त्याबरोबर तुमचे हेल्थ चॅलेंजेस सुद्धा ही लाईफस्टाईल करेक्शन केल्यामुळे इम्प्रूव्हमेंट होतात आणि तेच लाईफस्टाईल इम्प्रूव्ह केलेली हेल्दी राहिलेलं वजन कसं मेंटेन ठेवू शकतो किंवा कमी केलेलं वजन कसं मेंटेन ठेवू शकतो याबद्दल आम्ही तुम्हाला छानसं मार्गदर्शन करू शकतो. तर नक्कीच तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता या गायडन्ससाठी. नुसतं वेट लॉस किंवा वेट गेन इम्पॉर्टंट नाही, तर आपण ओव्हरऑल हेल्थवर काम करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला छान प्रकारे मदत करू, गायडन्स करू. तर तुम्ही शोधात असाल तर नक्की मला या लिंकवर, या मेसेजवर कॉल किंवा मेसेज करू शकता आणि आम्ही तुमचं जीवन बदलू शकतो. तर तुमचा एक कॉल तुमचं जीवन हेल्दी आणि सुपर बनवणार आहे. तर चलो, तुम्ही फोन उचला आणि कॉल करा, आम्ही मदत करायला तयार आहोत. Thank you.